तर गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कत्राड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. <clears throat> तर मंडळी, मी सध्या आहे महाबळेश्वरला आणि आता उभा आहे आम्ही, आमचा आत्याचा फार्म हाऊस आहे महाबळेश्वरला, तिथेच उभा आहे मी. आज मस्त इकडे बघा वातावरण बघा, तुम्हाला एकदम छान दाखवतो. आमचा आत्याचा पूर्ण बगीचा आहे, दिसतंय का तुम्हाला? पूर्ण असं फुलझाडं पण लावली आहेत, भाजी लावली आहेत, तो फ्लॉवर आहे तिकडे, गोल बघा मखमल, पूर्ण त्यांचा हा फार्म हाऊस आहे सगळा. म्हणजे लॉजिंग अँड बोर्डिंगसारखं हे चालवतात ते. महाबळेश्वर टुरिस्ट प्लेस आहे म्हटल्यानंतर इकडे सगळ्या याच गोष्टी चालतात. हे बघा छान अशी फुलं बघा, हे बघा, हे त्यांचं हे सगळे रूम्स आहेत सगळे. मस्त जागेचं उत्तम नियोजन, मॅनेजमेंट खूप छान आहे. भाजी वगैरे लावले, हे टोमॅटोचे रोप आहेत, हे बघा टोमॅटो पण लागलेले आहेत. हा इकडे फ्लॉवर, हा इकडे पण त्रास आहे, माकडांचा त्रास जास्त आहे, माकडे येतात, त्यासाठी मग बगीच्याची देखरेख म्हणजे राखण करावी लागते. हे बघा सगळे त्यांचे हे रूम्स आहेत सगळे, मस्त असं वातावरण. यशोदा फार्म हाऊस, त्या तिकडे आई पप्पा बसलेत. हे बघा हे सगळे त्यांचे रूम आहेत सगळे. यशोदा हे त्यांचा कॅफेटेरिया आहे, म्हणजे कॅन्टीन.
मग आदल्या दिवशी आम्ही कशाला आलो? काय किती बेकार वाटलं असेल हे काय आहे?
तुमच्या घरात येऊन तुम्ही विसरला, मी लांबून होतो. अगं काल पण बाई हळदीला सकाळी 9ला देवळात गेला ना, सगळ्यांना तिने शोधून नेलं.
आमची काकी ते बाजूलाच राहते बाजूला. आणि त्यांनी बघा हे गुलाबाची छान असे इकडे महाबळेश्वरला आलं ना की फुलझाडं वगैरे, हा असा खाली पुदिना लावला आहे, मस्त असे छान झाडं. आणि इकडे त्या पलीकडे यांचा फार्म हाऊस, घराच्या मागचा परिसर पूर्ण हे फॉरेस्ट आहे, घनदाट जंगल आहे असं, पण आहे हे महाबळेश्वरमध्येच, प्रॉपर महाबळेश्वर. आली आहे समीक्षा, आली आहे खालून, दुधोशीतनं आली आहे, तिला आणायला चाललो आहे. इथेच आली आहे, मधुसागरपाशी उतरली, ती बोलली अर्ध्या रस्त्यात या, चला जाऊया आणायला. बघा इथनं काय सीन दिसतोय बघा, मस्त. मंडळी आता ना हा आहे टायगर पाथ, ॲक्च्युली जुना टायगर पाथ. इकडे पण आता गरमी वाढत चालली आहे, म्हणजे त्या महाबळेश्वरच्या मानाने थंडी आहे, पण जे आपण जत्रेला आलो होतो त्या टायमाची थंडी नाही, आता गरमी इकडे पण वाढत चालली आहे. आजपासून दहावीच्या परीक्षा पण चालू झाल्यात. हो अरे हो, मी विसरलोच. सबस्क्रायबर आपल्यापैकी जे कोणी दहावीला असेल आपल्या सबस्क्रायबर परिवारापैकी किंवा संपूर्ण आपल्या महाराष्ट्रातली देशभरातली जी मुलं दहावीला असतील त्यांना दहावीच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. चांगले सोडवा पेपर आणि पेपर सोडून झाल्यावर मस्त मग उन्हाळ्याची सुट्टी एन्जॉय करा. <laughs> अरे कोण आहे? कुठे आहे? अरे कोण आहे कोण? हे बघा गावची मंडळी आलेली आहेत. काय कुठनं आलं पाहुणं?
महाबळेश्वर.
दुधोशीतनं आलेत पाहुणी.
तो वानर
कुठे आहे?
ते काय तिकडे बसले, तुम्हाला दिसत नाही?
अरे मग आटनं मोबाईल घेऊन गेला असं माझं तर.
हो, तर कसं घेऊन जायचं? नाही.
हे बघा, आलेत बघा गावची मंडळी, आम्ही न्यायला आलो त्यांना.
ते बघा, ते बघा.
ओ! ओ!
हा वानर बघा.
काय चाललं ग?
संध्याकाळ झाली आहे आणि आता समीक्षा इकडे पाण्याला निघाली आहे. समीक्षा आणि भक्ती. चला, मस्त संध्याकाळ, पण इकडे गरमी आहेच. जंगलातला पाण्याचा स्रोत. आता काय आख्यायिका काय मला माहीत नाही, पण हा ऐतिहासिकच असेल. ब्रिटिशकालीन हौद हा बघा इकडे.
कस्टमर आलेत का? हो, कुठे?
ते यशोदा फार्म हाऊस. आमच्या आत्याच्या फार्म हाऊसवर बघा कस्टमर आहेत.
एवढं झऱ्याला पाणी बंद होत नाही.
पाझर फुटलेत का?
कसलं भारी ना, कसं पाणी येतं ना, नैसर्गिक पाणी नाही.
पावसाळ्यात हे ओसंडून वाहत असेल ना ग?
नाही नाही, पूर्ण नाही भरत.
नाही पावसाळ्यात?
कारण खालतून लीक आहे ना, मग पूर्ण कसं भरणार?
हां.
मग तेवढं अर्ध तरी भरतो का? काय अर्ध तरी? हो हो, भरपूर वर येतं.
बघा, तनू आणि पप्पा चाललेत बाजारात महाबळेश्वरला. येत नाही चालत, 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. दोघंजण चाललेत. काय घ्यायला चाललं रे तनू?
काय नाही.
हा. समीक्षा इकडे चुलीवर पाणी तापवते, आई तिकडे लसूण साफ करते.
इथं मी क्रिकेट खेळतोय.
इकडे गट्टू क्रिकेट खेळतोय.
पण कोणच नाही माझ्यासोबत. या चुलीवर पाणी तापवायला या.
हा.
आणि हात भाजून घेऊन. हो या. कुठे गेला दक्ष?
दक्ष इकडे खेळतोय.
शेंगे शेंगे के के शेंगे शेंगे का?
काही हॉटेल दाखवलं ना, त्याच्या एंट्री बघा इथनं आहे. यशोदा फार्म म्हणजे आपलं घरगुती टाईप हॉटेलच आहे, छान आहे. पण बघा रिसेप्शन आहे त्यांच्या इथं. त्यानंतर चांगलं जेवण आहे, उत्तम जेवण, पार्किंगची व्यवस्था, फ्री वायफाय सगळं आहे यांच्या इथे. टॅक्सी सर्व्हिस आहे, अवेलेबल आहे. या कधी आलात तर इथे आतमध्ये उत्तम जेवण, मी तर म्हणेन उत्तम जेवणाची सोय खूप छान आहे इथे आणि शांत एकदम वातावरण. चालत चालत ना इथे आतमध्ये असं त्यांचं फार्म हाऊस आहे, यशोदा फार्म.
आजूबाजूला गर्द झाडी आहे. समीक्षा पण ब्लॉग शूट करते. उत्तम व्यवस्था आहे, मी तर सांगेन. त्यांचे काय काय सुविधा आहेत बघा, ॲम्युनिटीज बघा काय काय आहेत त्यांच्या. त्यांच्या इथे बघा, त्यांनी इथे दिलं Yashoda farm house rooms and 2 BHK bungalow पण अवेलेबल आहे. जर कुणाला मोठी फॅमिली असेल, बंगलो पाहिजे असेल तर तो ते सुद्धा अवेलेबल आहे. बघा, त्यांचे नंबर दिले असेल तर मित्रांनो नंबर बघा, पॉज करा आणि बघा. बघा <clears throat> बघा एंट्रन्स, छान असा एंट्रन्स आहे. यांचं इथे ऑफिस आहे. छान असे मेन म्हणजे बगीचा उत्तम आहे. तुम्ही सकाळी बघितलं असेल तर बघा. रूम सर्व्हिस, निसर्गाच्या सानिध्यात. मी सुद्धा फ्लॉवर आता हा जवळ ना आताच बघतोय. फ्लॉवर आता संध्याकाळ झाली बघा, आजूबाजूला पूर्ण गर्द झाडी आहे. फ्लॉवरचं आहे इकडे. हे काय विकत नाही, आपलं घरगुती याच्यासाठी वापरासाठी. हा बघा इथे कोबी, विहीर पण आहे यांच्या इथे जवळच. हे बंगलो बघा, तिकडे समोर बंगलो आहे. हे रूम असे बंगलो टाईप पण आहेत, रूम्स आहेत तिकडे, इकडे या साईडला रूम्स आहेत. जेवण बनते आता, पुऱ्या बनवते आमची ताई भक्ती.
असं आता बाहेर अंगणात बसलोय जेवण वगैरे मस्त छान. इथं बाजूला समीक्षा पण आहे. ही समीक्षा पण आहे. असं अंगणात वरती तारे बघत बसलोय. बोललो गावी तर कधी तारे बघायला भेटत नाही, सॉरी मुंबईला. आणि आता बसलोय असं अंगणात. समीक्षा पण आहे बसले इथे, भक्ती आहे पाठीमागे, गट्टेश्वर पण आहे. तर असं बसलोय छान मस्त असं निवांत अंगणात. समीक्षा काय मग काय झालं? तू पण खूप दिवसांनी अशा अंगणात बसली असेल ना?
मस्त वाटते, एकदम छान वाटते.
आम्ही खेळला तर बसतोच, पण असं महाबळेश्वरला खूप दिवस वर्षांनी बसला असं.
लय भारी वाटते आता, थंड आहे ना एकदम, आणि थंड वाटते एकदम शांत, थोडीशी थंडी वाजते, भारी वाटते. पण तू का उड्या मारतोय?
असंच माझं माझं पागल माझं तर तूच.